कुर्ले ते रस्ता रोको आंदोलन केलं होतं.
वर्षी खरं तर इतकं दुःख वाटतंय, कोल्हापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा फक्त अडीचशे किलोमीटर अंतर आहे. त्या अडीचशे किलोमीटर अंतरावरती अडतीसशे रुपये प्रतिटनाला ऊसाचा दर कोल्हापूर जिल्ह्यातले कारखानदार देतात आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातले कारखानदार तर बिलाचा दर जाहीर करायचं नावच काढत नाहीत.
अनेक बिलं मिळाली नाहीत.
एका तानाजी सावंत साहेबांचं कौतुक करतो मी की त्यांनी काल भले काय का असेना पण प्रतिटनाला दर किती देणार ती जाहीर तर करण्याचं धाडस त्यांनी केलेलं आहे तानाजी सावंत साहेबांनी. मी काय त्यांचा बगलबच्चा कार्यकर्ता वगैरे नाही. तीन हजार त्यांनी प्रतिटनाला देतो म्हणलेत, पण तीन हजाराला सुद्धा प्रतिटनाला आपला जनहित शेतकरी संघटनेचा आणि तमाम या मोहोळ तालुक्यातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा ऊस उत्पादकांचा विरोध आहे. प्रतिटन चार हजार रुपये देणे दर हे कारखानदाराला परवडतंय. कर्नाटकच्या बाउंड्रीवर आमच्या पन्नास किलोमीटर अंतरावर चडचण असो, मंद्रुपकडचा पुढचा भाग असो, अरे बाबानो कारखानदारानो तिथं चार हजार तीनशे एकोणचाळीस रुपये दर स्वतः चेअरमन जाहीर करतात आणि तुम्ही त्या घाम गाळणाऱ्या कष्टकरी ऊस उत्पादकाच्या जीवावरती सोन्याचा धूर निघतो. एक एक कोटीच्या गाडीत तुमची पोरं फिरतात, तुमच्या बंगल्याच्या मागं आणि पुढे बघितलं तर आठ आठ दहा दहा गाड्या उभ्या असतात. माझा शेतकरी दहा ते पंधरा वर्षापासून पाच एकर ऊस आहे, पण तो गावात येताना कॅटली जर त्या सायकलला अडकवलेली असती तर दहा ठिकाणी त्याचं मरगाड वाटतंय, त्याचं मरगाड त्याला बदलणं होईना. त्याच्या घरावरची कुडं काढता येईनात, पत्र काढता येईनात. अरे तुमचे मुंबईला पुण्यात बंगले आहेत, अरे कारखानदारांना तुम्हाला परवडत नसेल तर ही बंगले एक कुठे गाड्या आल्या कुठनं? ज्या कारखान्याच्या चेअरमनला आम्ही पंधरा वर्षापूर्वी बघत होतो ते साध्या ढकल स्टारच्या जीपमध्ये फिरताना पाहिलं, ते कुठेच्या गाडीत फिरतात. का रे बाबा कारखानदार, तुमच्या दारात तुमच्या शेतात पैशाचं झाड आहे काय? त्या झाड पैशाचं झाड लावलेलं असेल तर त्याचं बिल तर आम्हाला द्या, म्हणजे आम्ही कारखान्याचा उसाचं बिल बी मागणार नाही तुम्हाला. अरे अशी अवस्था वाईट माझ्या कष्टकरी शेतकऱ्याची केली. ज्या घाम घालणाऱ्या शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही वांग्याची भाजी, चपाती, भाकरी, टमाट्याची भाजी खाता. चालू वर्षी पूर आला, अतिवृष्टीमुळे शेतकरी माझा उद्ध्वस्त झालेला आहे, त्याचं जगणे मुश्किल झालेलं आहे. अशा अवस्थेत सुद्धा एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब गेल्या महिन्यात म्हणले की कारखानदारांनी पंचवीस लाख प्रत्येकी कारखानदारांनी पूरग्रस्तांना द्यावे. मुख्यमंत्री सहायता निधी एका पट्ट्याने कारखानदारांना धाडस केलं नाही, पण त्या निमित्तानं फडणवीस साहेब म्हणले की तुमच्या कारखानदाराचे काटे चेक केल्याशिवाय राहणार नाही. त्या काटे चेक केलेल्याचा जे आश्वासन दिलेलं आहे फडणवीस साहेबांनी ते आश्वासन चालावं आणि येत्या आठ दिवसात कारखान्याचं पूर्वकल्पना न देता त्या अधिकाऱ्यांनी अचानक धाड टाकून तो जो शेतकऱ्याचा ऊसाचा काटा आणून त्या शेतकऱ्याचा काटा काढायचा एक कलमी कार्यक्रम आहे तो बंद केल्याशिवाय जनहित शेतकरी संघटना गप्प बसणार नाही. आणि या बाबतीत साखरेच्या दरावर ऊसाचा दर ठरवू नका, कारण माझ्या शेतकऱ्याच्या ऊसापासून फक्त साखर पडत नाही, उपपदार्थ आहेत, बग्याज आहे, मॉलेशस आहे, दारू फॅक्टरी आहे, वायनरी आहे, इथेनॉल आहे, डिस्लरी आहे, वीज निर्मिती प्रोजेक्ट आहे. का रे बाबा ह्या उपपदार्थाला मिळणारे कोट्यवधी रुपये गेले कुठं? प्रकाश दादा, वाईट वाटतंय की ह्याचं ऑडिट केलं पाहिजे शासनाने आणि प्रतिटन चार हजार रुपये दर देणं त्यांना परवडतंय. प्रतिटन चार हजार रुपये दर दिला पाहिजे. आणि गेल्या वर्षीच्या गेलेल्या उसाला बीबी दारपण असो, मल्लेवाडी असो, माझ्या ह्या विरोडे बुद्रुकचे समाधान आवताडे आहेत, हात फ्रॅक्चर झाला त्यांना, अक्षरशः हातापाया पडून डॉक्टरकडनं बिल कमी करून त्यांनी प्लॅस्टर केलं. अकरा महिने झालं कारखान्यातनं गोकुळचे पैसे दिले नाहीत. सिद्धनाथ कारखाना आहे, जय हिंद कारखाना आहे, इंद्रेश्वर कारखाना आहे, मातोश्री कारखाना आहे, सहकार शिरोमणी आहे, त्यांनी सात ते आठ महिन्यानंतर थकीत बिल दिले असं समजतंय. मंगळवेढाचा भैरवनाथ कारखाना, साखर आयुक्ताला मी जाहीर आवाहन करतोय, भैरवनाथ कारखाने जे दीड कोटी शेतकऱ्याचं देणं का एक कोटी रुपये असं समजतंय, ते थकीत बिल दिल्यानं तेलगावचे शेतकरी माझ्याकडे आले दक्षिण तालुक्यातले, ते बिल न देता त्याला परवाना गाळप परवाना दिला कस काय? याचा जाब सुद्धा या साखर आयुक्ताला आणि साखर संचालक आष्टेकरला कोर्टात खेचून विचारल्याशिवाय राहणार नाही. वेळ प्रसंगी येत्या आठ दिवसात त्या थकीत बिल आणि पंधरा टक्के व्याज ह्या पासा कारखान्याचं ज्यांनी उशिरा बिल दिले त्याचा कायदा सांगतो की पंधरा टक्के व्याज देणं त्या खात्यावर शेतकऱ्या जमा करणं बंधनकारक आहे. येत्या आठ दिवसात जर ते पैसे जमा नाही केले आणि ते पंधरा टक्के व्याज न देता जर कारखान्याचा गाळप परवाना दिला तर हे आष्टेकर साहेब साखर संचालक प्रकाश आष्टेकरांची रीतसर एस पी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन जनहित शेतकरी संघटना त्यांची कापडं फाडून सोलापूर जिल्ह्यातनं धिंड काढल्याशिवाय राहणार नाही. आणि या बाबतीत जे जकराया कारखान्याचे चेअरमन आहेत एम डी सचिन जाधव, त्यांची इच्छा आहे या जिल्हा परिषदला उभं राहायची, त्यांनी जाहीर केलेलं आहे. आनंद वाटतोय कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही लोकशाही आहे. भले ते कुठल्या आघाडीतनं उभारणार आहेत, कुठल्या पक्षातनं उभारणार आहेत किंवा परवा नेत्यांनी केलेल्या प्रवेश केलेल्या पक्षातनं उभारतात का काय अजून मला माहित नाही कुठून उभारणार आहेत, पण ही माहिती नसताना भले माझ्या जरी मी कुठल्या आघाडीत असलो त्या आघाडीतनं जरी सचिन जाधव उभारायचं धाडस करत असतील तर पहिल्यांदा येत्या आठ दिवसात सचिन जाधवनं दर जाहीर करावा, अन्यथा त्या निवडणुकीच्या जिल्हा परिषदेच्या मतदारसंघात त्याला पाय ठेवू देणार नाही. पहिल्यांदा जाहीर आवाहन करतोय. आणि
खरं तर भैयासाहेब, गेल्या वर्षीची एफ आर पी दिल्याशिवाय चालू वर्षी खरं तर हंगाम सुरू करता येत नाही, परंतु विनापरवाना अनेक जिल्ह्यातले अनेक कारखाने कारखानदारांनी कारखाने सुरू केले आहेत आणि सोलापूर जिल्ह्यात तब्बल बेच बेचाळीस कोटीची थकीत एफ आर पी आहे, तरीही कारखाने गा- गा- गाळप गाळपासाठी सुरू झालेत. काय सांगाल?
नाही चालू करायचं धाडस कुणामुळे करते तो हे कारखानदार असो अधिकारी बोलत नाहीत. तुम्ही आम्ही शेतकरी जिल्ह्यातले गप आहेत. शेतकरी जोपर्यंत पेटून उठणार नाही तोपर्यंत आम्ही तर रस्त्यावर उतरून आमचा जन्मच रस्त्यावर झालाय. पंधरा दिवस जेलमध्ये, चार महिने बाहेर, इतर सगळे शिवसेना एकनाथ शिंदे गट आहे, उद्धवसाहेब ठाकरेंचे दादा पवार आहेत, भाऊसाहेब पाटील अक्षरशः चार दिवस रात्रंदिवस फिरते या भागात लोकांना सांगायला, चंदू निकम आहेत, उमेश माने आहेत आमचे सावळेश्वरचे. आम्ही सगळे जर प्रयत्न करतोय, शेतकऱ्याला झोपलेल्याला पाणी तोंडावर मारून उठवण्याचा प्रयत्न करतोय. माझे या मोहोळ तालुक्यातले युट्यूबचे संपादक असो, मीडिया असो, दैनिक पेपरचे माझे पत्रकार बंधू असो, ते लेखणीच्या आणि मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्याला पेटवण्याचं काम करतात. परंतु मला दुःख असं वाटतं, अक्षरशः डोळ्यातनं पाणी येतं की शेतकरी पेटून उठत नाही, त्याच्या लेकराला दोन रुपये मागितले तर देत नाही आणि इकडे दोन दोन लाखाचं नुकसान करतोय. परंतु कारखानदार पट्ट्यानं काय धाडस करते तो? जर ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यानं उद्यापासून कारखानदारांनी चार हजार दर जाहीर केल्याशिवाय उसाला कोयतं लावू देणार नाही, ही जर शपथ घेऊन माझ्या या ऊस उत्पादक शेतकऱ्याने जाहीर केलं तर कुठं जर कारखानदार आपल्याला अडोतीसशे सदतीसशे रुपये नाना दर देतील. अन्यथा तुम्ही जर फुकाट ऊस न्या म्हणून चिडबाच्या मागे लागून, शेती अधिकाऱ्याच्या मागे लागून तुला पार्टी देतो पण माझा ऊस ने, का रे बाबा तुझ्या पोटावर ऊस उगवला का? तुझ्या पोटाला त्रास व्हायला लागलाय काय? अरे पोट उपाशी मारा लागले, ते काळ्या मातीत उभं उगवलेला ऊस आहे, तुला काय त्रास व्हायला लागलाय? अरे पंधरा दिवस थांब माझ्या शेतकरी बांधवा, माझा भाऊ आहे तू. अरे आम्ही घोषणा देऊन मारा लागलो, आम्ही पोलिसांच्या काट्या खाऊन मारा लागलो, गुन्हे दाखल झालेली माझी चौकशी चालू झालेली आहे, मला हद्दपार करण्यासाठी चार पाच नोटीस आलेले आहेत. ती कसं कसं केले ह्या लोकांना काय सांगू आता? माझ्या घरातली जी अवस्था काय असेल, लेकरं बाळं डोळ्यातनं पाणी आणतात, पप्पा बारा एक वाजले तरी बाहेर आहेत, पप्पा पप्पा तुम्हाला पोलीस अटक का करतात? दरोडेखोराला प्रकाश दादा, चोऱ्या करणाऱ्याला पोलीस अटक करतात ना? शंभूराजे माझा मुलगा म्हणतो, सृष्टी दादी मला म्हणते दिदी, अरे बाबा कायदा सुव्यवस्था पोलिसांचा नाही जाय, ते पण शेतकऱ्याची लेकरं आहेत. अरे बाबा एवढे धाडस करणारी माणसं या मोहोळ तालुक्यात जन्माला आलेली असताना या कुरुलमध्ये दोन हजार शेतकरी आहेत फक्त, टोटल संख्या दहा हजार, त्यातनं चार हजार तर शेतकरी असतील. सतराची बॉडी आहे ग्रामपंचायतची. अरे ह्यातनं जर पर तालुक्यातनं आलेले आणि काही इतर गावातनं आलेले शेतकरी जर इथं पाचशे असतील आता रस्ता रोको आंदोलनात, का रे बाबा नो कुसा कुणाच्या उसाच्या दराला भाव मिळावा म्हणून आंदोलन चालू आहे? का रे बाबा पत्रकार बंधू घरदार सोडून लेकरा बाळाचा विचार न करता कुणासाठी त्या भीमा कारखान्यावर झालं तिथं नुसतं उभ्या पत्रकार बंधूंनी चहा घेतला असेल, पुन्हा आंदोलनात त्या आंदोलनात त्यांना व्यथा जाणून घेण्यासाठी आलेत, कुणासाठी ते ताटून जातात? हे जर आत्मपरीक्षण शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. माझे भालेराव काका लक्ष्मण भालेराव दीनदलित, त्याला एक गुंठा जमीन नाही, पण तो रस्ता रोको आंदोलनात सहभागी झाले. मला अभिमान आहे त्या लोकांचा. मी खाली तळागाळात लक्ष देऊन वरच्यापर्यंत मी काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता आहे, गरीब कार्यकर्ता आहे. खरंच जाहीरपणे सांगतोय की ऊस उत्पादक शेतकऱ्यांची चूक आहे. बाबांनो ऊसाचा दर जाहीर करू द्या, गडबड करू नका. अजून पण ऊसाच्या तुडी थांबवल्या तर या महाराष्ट्रात नाही भारत देशातलं एकमेव आंदोलन असं आहे की त्याची इतकी मोठी ताकद आहे की कांद्याला भाव नाही, टमाट्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, द्राक्षाला भाव नाही, डाळिंबीला भाव नाही. फक्त तुम्ही पिकवायचं आणि विकायचं बंद करा.
पिकवणारे जास्त झालेत, विकत घेणारे कमी आहेत.
अ, खरं तर भैयासाहेब, एफ आर पी खरं तर भैयासाहेब जिल्ह्यातल्या अनेक कारखा अ, अ, जि- जिल्ह्यातल्या अनेक कारखान्यावरती आर आर सीची कारवाई झालेली आहे, प- अ, कारवाई केलेली आहे साखर संचालकाकडून, परंतु अद्यापपर्यंत.